राज्यात Mahayuti सरकारला 5 डिसेंबरला म्हणजे अगदी कालच एक वर्ष पूर्ण झालंय. पण या एका वर्षांच्या काळात महायुतीतील अंतर्गत संघर्ष मोठ्या प्रमाणात वाढल्याचं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळालं. यातच नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीमधीलच पक्ष अनेक ठिकाणी आमने सामने आले होते. त्यामुळे महायुतीमधील काही नेत्यांनी सरकारमधील काही मंत्र्यांवर थेट टीका देखील केल्याचं दिसून आलं. त्यामुळे महायुतीतच वादाचा भडका उडाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. यातच आता माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी सरकारकडे अशी एक मागणी केली आहे ज्याने Eknath Shinde आणि Ajit पवारांचं टेन्शन वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. आता ती मागणी कोणती आणि त्यांच्या मागणीवरून महायुतीत काय उलथापालथ होऊ शकते याबद्दलच आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर राज्यातील नगरपालिका निवडणुका, निवडणूक आयोग, मतदार यादीतील घोळ, त्याचबरोबर शेतकरी पॅकेज आणि महत्त्वाचं म्हणजे विरोधी पक्षनेते पदाची निवड या अनुषंगाने पक्षप्रमुख Uddhav ठाकरेंनी त्यांची रोखठोक भूमिका आज मांडली. नगरपालिका निवडणुकांमधील हुकुमशाहीवर भाष्य करताना ते असं म्हणालेत की आधी बूथ कॅप्चर व्हायचे, आता निवडणुकाच कॅप्चर व्हायला लागल्या आहेत, असं म्हणत त्यांनी सरकारवर थेट टीका केली आहे. एवढाच नाही तर Mahayuti सरकारला सत्तेत येऊन एक वर्ष पूर्ण झालंय तरी देखील विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेते पद देण्यात आलेलं नाहीये आणि याच मुद्द्यावरून Uddhav Thackeray हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. दरम्यान त्यांनी सरकारकडे मोठी मागणी केली आहे ज्याने उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar यांची डोकेदुखी वाढली आहे. Uddhav ठाकरेंनी केलेली ती मोठी मागणी म्हणजे विरोधी पक्षनेते पद द्या, अन्यथा उपमुख्यमंत्री पद रद्द करा, अशी स्पष्ट मागणी Uddhav Thackeray यांनी केली. एवढा बोलून Uddhav Thackeray थांबले नाही बरं का. ते पुढे असंही म्हणाले की खरं तर विरोधी पक्षनेते पद Mahayuti सरकारने आतापर्यंत द्यायलाच पाहिजे होतं. आता एक वर्ष होऊन गेलंय तरी एका वर्षात सरकारने काहीही केलं नाहीये. दोन्ही सभागृहांना विरोधी पक्ष नेते नाहीयेत, मग हे सरकार विरोधी पक्ष नेत्याला एवढं का घाबरतंय, असा सवाल Uddhav ठाकरेंनी उपस्थित केला. आता तरी सरकारने तात्काळ विरोधी पक्ष नेते पद जाहीर केलं पाहिजे. तसेच जर तुम्ही आम्हाला कायदे दाखवत असाल तर मग तुम्ही देखील उपमुख्यमंत्री पद रद्द केलं पाहिजे, कारण संविधानामध्ये उपमुख्यमंत्री पदाबाबत कुठेही तरतूद नाहीये, असं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. तुम्ही बघू शकताय विरोधी पक्ष नेत्याच्या मुद्द्यावरून Uddhav Thackeray यांनी उपमुख्यमंत्री पदावरच थेट हल्ला चढवलाय. ते म्हणाले, जर तुम्ही आम्हाला कायदे दाखवत असाल तर उपमुख्यमंत्री हे पद तात्काळ रद्द केलं पाहिजे, कारण संविधानामध्ये तशी कोणतीही तरतूद नाहीये.
सो बेसिकली इथे त्यांचा तर्क असा आहे की Eknath Shinde आणि Ajit Pawar यांना जी काही मंत्रिपदाची खाती त्यांच्याकडे असतील त्या खात्याचे मंत्री त्यांना बनवा, त्यांच्याकडे तिजोरीच्या चाव्या द्यायच्या की बाथरूमच्या द्या, पण त्यांना उपमुख्यमंत्री पदाचं बिरूद लावता कामा नये, अशी रोखठोक भूमिका Uddhav Thackeray मांडली आहे. दरम्यान कायद्यानुसार लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी विरोधी पक्षनेते पद दोन्ही सभागृहात या सरकारने जाहीर केलं पाहिजे, अशी स्पष्ट मागणी Uddhav Thackeray केली आहे. शेवटी एक लक्षात घ्या, Uddhav Thackeray ची ही मागणी फक्त औपचारिक नसून ती महाविकास आघाडीला नवीन ऊर्जा देणारी आहे. दुसरीकडे शिंदे आणि पवारांसाठी हे वैयक्तिक आव्हान आहे, कारण उपमुख्यमंत्री पद हे थेट त्यांच्या पक्षांच्या अस्तित्वाशी जोडलेली आहे. त्यामुळे सरकारची आता काय भूमिका असणार आहे याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.